अजित पवार आणि शरद पवारांमधला संघर्ष आता अधिकाधिक तीव्र होत चाललाय. म्हणजे नेमकं काय होतंय ते जाणून घेऊयात या इनसाइड स्टोरीमधनं.
काका पुतण्यांमध्ये संघर्ष तीव्र, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी, बारामतीवरून भावनिक राजकारण. विरोधक जे आरोप करायचे तेच आरोप अजित पवार आता शरद पवारांवर करतायत. दाऊदशी संबंध आणि भूखंडाचा श्रीखंड खाल्ल्याचा जुना आरोप अजित पवारांनी उकरून काढलाय. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर काका पुतण्यामधला संघर्ष तीव्र झालाय. आता तर बारामतीतल्या साखर कारखान्यांवरून अजित पवारांनी शरद पवारांवर तोफ डागली आहे.
बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती.
आधी बटन दाबा तरच निधी देतो या अजित पवारांच्या विधानावरून शरद पवारांनी फिरकी घेतली होती.
समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा खटाखट खटाखट गरिबी हटाव.
खटाखट गरिबी हटाओ.
ते म्हणले खटाखट खटाखट. मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे.
तुतारीच्या समोरचं बटन दाबा. आता काल कोणतरी सांगितलं कसं दाबावं, मी ते सांगत नाही.
आता तर पहाटेच्या शपथविधीवरूनही काका आणि पुतणे आमने सामने आले. पहाटेच्या शपथविधीआधी अमित शहा, फडणवीस, एक बडे उद्योगपती, शरद पवार आणि माझ्यात पाच ते सहा बैठका पार पडल्या होत्या. मात्र मुंबईत आल्यानंतर अचानक पवार साहेबांनी शब्द फिरवला असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय.
उद्योगपती मी, अमित शहा, स्वतः पवार साहेब, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस, आम्ही सहा जण बसायचो, सात जण बसायचो, चर्चा व्हायची. परंतु मुंबईमध्ये आल्यानंतर नंतर नंतर काहीतरी वेगळीच चर्चा व्हायला लागली. मी म्हणालो, हे असं कसं, आपलं तर ठरलंय तसं आणि हे का चाललंय वेगळंच, हे कसं होईल? ते म्हणले नाही, आता आपल्याला इकडे असं करायचं. शेवटी मला सांगण्यात आलं की बाबा काय करायचं. मी त्यांना सांगितलं, मी शब्दाचा पक्का आहे, तुम्ही सांगा कधी शपथ घ्यायची. दुसऱ्या दिवशी आठ वाजता शपथ घ्यायचं ठरलं.
तर शरद पवारांनी मात्र अजित पवारांचा दावा खोडून काढलाय.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणतो, भाजपवर जायला आम्हाला लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.
राष्ट्रवादीमधल्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. काका आणि पुतण्या दोघेही लढाईत एकमेकांवर कशी कुरघोडी करता येईल हे पाहत आहेत. आता या संघर्षात कोण सवाई ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. javed mulani.